Everyone, good morning. मी आहे वैदेही and welcome back to my channel. तुम्ही सगळेजण कसे आहात? I hope तुम्ही सगळेजण खूप मस्त असाल. तर मस्तपैकी सकाळी मॉर्निंग झाली आहे, सगळे कामं झाले आहेत. तर विचार केला की आता व्लॉग स्टार्ट करूया. तर इव्हिनिंगला आज येणार आहेत आजी आजोबा. तर त्यांनी फर्स्ट टाईम घरी येत आहेत. ठरवले की मस्तपैकी दही पोहे करूया. उन्हाळा पण चालू आहे, तर छान दही पोहे थंड, पोटात पण शांत वाटेल आणि दही पोहे खरंच चांगले आहेत उन्हाळ्यात खायला. तर ठरवले आहे दही पोह्याची रेसिपी तुमच्यासोबत पण शेअर करू. एकदम इझी आहे. आपण सकाळी नाश्त्याला पण दही पोहे करू शकतो. 10 ते 15 मिनिटात फक्त दही पोहे होतात. तर तुम्ही ही नक्की रेसिपी ट्राय करा आणि जर तुम्ही ट्राय केलात तर कशी झाली तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर चला आपण व्लॉगला स्टार्ट करू. तर मी एका बाउलमध्ये घेतली आहे दही, शेंगाचं कूट आणि पोहे, हिंग, मिरची, कढीपत्ता आणि जिरे. तर मी अशी 8 वाट्या पोहे घेतली आहे, म्हणजे एक माणसाला एक वाटी असं तुम्ही करू शकता. तुम्हाला जेवढ्या जणांना करायचं आहे. तर एकूण 5 जण असतील तर 5 वाट्या पोहे घ्यायचं. परंतु पोहे जेव्हा आपण करतो, दही पोहे जेव्हा आपण करतो त्यावेळेस पाण्यात पूर्ण पोहे भिजवून घ्यायचे. पाण्यात एकदम पोहे पूर्ण भिजायला पाहिजे, थोडेही कोरडे नाही राहायला पाहिजेत पोहे. आणि एकदा पोहे 1 मिनिट फक्त ठेवायचं आणि जेव्हा पोहे पूर्ण भिजतील त्यावेळेस त्यातलं पाणी पूर्ण काढायचं आणि पोहे पूर्ण कोरडे करायचे. आता तुम्ही यामध्ये बघतच असाल पूर्ण पोहे कोरडे आहेत. त्यामध्ये आता मी ॲड करत आहे शेंगाचं कूट. तर मी 1 वाटी शेंगाचं कूट घेतली आहे. त्यामध्ये टाकणार आहे चवीनुसार मीठ, साखर. आपण आत्ता पोह्यामध्ये कूट, मीठ आणि साखर टाकलो, ते एकत्र प्रॉपर करायचं, मिक्स करायचं. आणि आता मी करत आहे फोडणी. तर फोडणीमध्ये मी जिरे, हिंग, मिरची आणि कढीपत्ता हे मिक्स केली आहे. थोड्या वेळ मिरची 1 मिनिट परतवायची, because ते मिरचीचा तिखटपणा येतो. आणि जेव्हा आपण दही पोहे करतो त्यावेळेस दही आणि दूध त्यात मिक्स करायचं असतं पोह्यामध्ये. तर जेव्हा आपल्याला सर्व करायचं असतं त्याच्या अगोदर 5 मिनिट तुम्ही दही आणि दूध ॲड करू शकता. जर तुम्ही दही आणि दूध अगोदर ॲड केलात तर दही पोहे एकदम घट्ट होतात.
तर जे आपण मिक्स केलं होतं कूट, मीठ आणि साखर, त्यानंतर मी आता टाकत आहे कोथिंबीर. तर कोथिंबीर पण परत नंतर मिक्स करायची.
माझं सगळं झालं आहे आवरून आणि प्लेट्स पण सगळे धुवून ठेवले आहेत, वाट्या पण सगळे क्लीन केले आहेत. दही पोह्याची इथं रेडी आहे आणि इथं गुलाबजामुन आहेत. तर अन्नपूर्णाचे गुलाबजामुन आणले होते, तर अन्नपूर्णाचे गुलाबजामुन आहे आणि मी पाक करते आता सध्या. तर इथं पाक करत आहे. तर ऑल सेट आहे आणि आजी आजोबा थोड्याच वेळात येणार, कारण त्यांनी पहिल्यांदा घरी येणार आहेत. तर छोटंसं त्यांच्यासाठी केलं आहे खायला. तर चला, तुम्ही हा ब्लॉग असंच कंटिन्यू करा.
नमस्कार. काय म्हणता? मॅच बघितली परवाची? मॅच बघितली का नाही?
मॅच बघितली की आम्ही रात्रीपर्यंत बघितलो.
तर आता प्लेटमध्ये मला सर्व करायचं होतं, त्यामुळे मी आता दही टाकत आहे. दही एक वाटी, एक वाटी नाही, मी एक पिशवी आणली होती दह्याची, मे बी ती अर्धा लिटरची होती. तर ती अर्धा लिटरची पिशवी आणि दूध हे प्रॉपर मिक्स करायचं आणि मग नंतर मीठ बघायचं, कमी मीठ जास्त पडलं तर साखर पण आपण नंतर ॲड करू शकतो आपल्या चवीनुसार. आणि रेडी झाले आहेत दही पोहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
तर मी हा व्लॉग एडिट करत आहे, तर मी तुम्हाला रिव्ह्यू द्यायचं विसरले. तर सगळ्यांना दही पोहे खूप आवडले आणि आई बाबा सगळेजण पहिल्यांदाच खाल्ले होते, त्यामुळे सगळ्यांना दही पोहे खूप मस्त आवडले आणि त्यांनी सगळेजण म्हणले खूप टेस्टी झाले आहेत पोहे. तर आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. तुम्हाला मग त्याचा छोटासा मिनी व्लॉग कसं वाटला आहे तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye and take care.